झालेलो आहोत आम्ही रेडी आणि जाण्याआधी झाडांना पाणी घालते. आपल्या ऑर्चिडला मस्त फ्लॉवर सुरू झालेले.
Vitamin D.
<laughs> Vitamin डीची वाटप.
दोन vitamin D.
येस, चला.
आता पुन्हा कोणाला बघायचं मम्मीला ही गोळी खाताना?
शिमुकडे रेड आहे.
<laughs> कोणाला नाही बघायचं. चाललो आपण.
या.
<laughs> तर आता आम्ही चार दिवसांसाठी चाललेलो आहोत.
चपू चपू.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मस्त मजेत आहोत. मुलींना स्कूलला वेकेशन चालू आहेत त्यांच्या स्कूलचे आणि आत्ता मी कामावरून आलेली आहे. आज आम्हाला बाहेरही जायचं आहे फिरायला, पण सुट्टी नव्हती आज, त्यामुळं मी माझी सकाळची शिफ्ट आवरून आली आणि आता गरम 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 कॉफी घेतली. तोपर्यंत सकाळीच खूप सारं आवरून गेले ते आणि मी येईपर्यंत शरूच्या बाबाने सगळे काही तयारी करून ठेवली आहे. कुठे जातो आहेत काय ते तुम्हाला मी व्लॉग पाहत राहा, नंतर सांगतेच. तोपर्यंत आधी मी पटापट मग माझं खाणं पिणं फिनिश करते आणि तयार होते. मी आत्ता आली त्याच अवतारात ते सगळे केस वाऱ्याने वगैरे वर झालेत.
आता हे सगळे दूध स्पून काहीच नाही खात.
सगळं रेडी होऊन तुम्हाला भेटतो पुन्हा. झालेलो आहोत आम्ही रेडी आणि जाण्याआधी झाडांना पाणी घालते. आपल्या ऑर्चिडला मस्त फ्लॉवर सुरू झाले द्यायला, कळ्या पण आलेल्या आहेत. सगळ्या झाडांना एकदा एकदा पाणी घालून घेऊया. सगळं साहित्य झालेलं आहे कारमध्ये ठेवून, मुली पण रेडी आहेत. हे दाखवते तुम्हाला. इकडे आहे शरू राणी, इथे आहे शिमू राणी.
मी पापेट खेळते.
चलो हे घे.
ओके,
Vitamin D आहे. आणि yellow.
हम्म व्हिटॅमिन डी खातात.
Always two. Sometimes one. दोन.
Vitamin D.
<laughs> व्हिटॅमिन डीची वाटप.
दोन vitamin D.
Yes, चला.
आता पुन्हा कोणाला बघायचं मम्मीला ही गोळी खाताना?
शिमुकडे रेड आहे.
<laughs> कोणाला नाही बघायचं.
मी मी मी.
खूप मोठी गोळी आहे ती. We are ready to go.
Hi.
Are you excited?
Yeah. A four hour trip.
Yes.
So every four, uh, every one hour break.
Every one hour.
Everyone has this. I had this. We have like a small cup for our food and and
Hmm.
And water.
for food and for water and for toys and for toys and
Hmm. Ganpati Bappa,
Morya.
Moria.
Mangalmurti.
Moria.
सगळे घेतले ना बॅगेज?
येस.
Yep.
आता आमचा प्रवास आहे four hour twenty six minute.
मी फास्ट गेली गाडी, थांबली पण नाही, बघितलं पण नाही.
नाही, पण त्यांचं प्रायोरिटी आहे ना तिथे.
ते आपण बघून जायचं कारण आपण एंटर करतोय ना.
हम्म.
मी आता घेते ना ब्रिजचा.
हम्म.
तर आम्ही प्रवास करून आता एक ते दीड तास झालेला आहे. शिमूनी एक झोप पण काढली, हो की नाही शिमू?
हा.
आणि आता काय करतेय?
चिप्स खातो.
चिप्स.
चिप्स खातोय.
आमचं तर भूक पण लागली झोप झाल्यानंतर.
मला भूक लागली.
आता सांगूया आपण कुठे चाललोय ते.
हा.
कुठे चाललोय आपण?
प्रिया.
<laughs> तर आता आम्ही चार दिवसांसाठी चाललेलो आहोत जर्मनीला. कोचममध्ये चार दिवस स्पेंड करणार आहोत आणि मस्त धमाल करणार आहोत. आणि जर्मनी म्हटल्यावर काय ग्रीन सगळीकडे डोंगर, झाडी, सगळं काही काही मस्त मस्त देखावे बघणार आहोत. काय काय अजून असणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहेत.
लागी
हा बोल सीमा.
लागी माल आम्ही चिप्स जम्बोतून आणले होते because आमच्याकडे जरा नव्हते चिप्स.
<laughs> जरा नव्हते शॉपमधूनच आणणार ना ग शिमू. रस्त्याच्या दोन्ही बाजूने एकदम पिवळी धमक फुलं आलेत. हिरवं आणि पिवळं असं एकदम मस्त दिसते ना, त्यात पांढरी पांढरी मध्येच आलेली फुलं. भयानक ट्रॅफिक आहे पण.
आता मी हे माझं हे
आता स्टॉप घेतलाय आणि थांबलेलो आहोत ला प्लेसच्या येथे. इथे कॉफी घेतली मुलींसाठी, चोकोमिल्क वगैरे घेतले आणि थोडं फ्रेश झाले. पुढचा प्रवास सुरू झाला. त्याआधी मी तुम्हाला सांगते आम्ही कुठे चाललेलो आहोत. तर आम्ही चाललेलो आहोत मस्त ट्रिपला. चार दिवसाची आमची ट्रिप आहे. मस्त आता ही ट्रॅव्हल सिरीज तुमच्याबरोबर आम्ही शेअर करणार आहोत आणि तुम्हाला पण फिरवणार आहोत आमच्यासोबत. धमाल मस्ती येणार आहे खूप. तर काय चालू आहे सगळ्यांचं?
Chocomill.
हळूहळू बरं का. तू काढलं का ते मी काढून देतो.
Chocomilk. And I like Germany. हे माझं फोर्थ टाइम आहे जर्मनीमध्ये आणि हे सिमूचं सेकंड टाइम आहे. सेकंड.
Yes, second time.
हा, आणि माझं थर्ड ते पण मला खूप आहे.
German Netherland cross केलंय, जर्मनीत एंटर केलंय आणि दोन्ही साईडनी हिरवीगार झाडी दिसायला लागलेत एकदम.
ते माझं first time. I just want to climb on the grass and roll over.
आत्ता जाऊन ट्रॅफिक कमी झाले आणि आमची गाडी जरा वेगात धावायला लागली आहे. इतका वेळ एवढं सारं ट्रॅफिक होतं, खूप वेळ गेला आज आम्हाला.
You can.
झोप झाली
हा, माझी झोप झाली.
दीदीची? नाही झाली. आता थोडा आम्ही परत ब्रेक घेतलाय हो ना. बर्गर किंगमध्ये थांबलोय आता आम्ही.
मला मला वाट लागी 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 मला मला वाटते मॅकडोनल्ड देवात.
मुलींना आता काहीतरी खायला घालतो आणि मग पुढचा प्रवास. येस, Burger King.
King of burgers.
मी घेतलेली आहे कॉफी. आता थोडंसं झोप आली म्हणून कॉफी पिणार. शिमू आणि शर्वरी चिकन नगेट्स खाणार आहेत, हो की नाही?
मला नाही आवडत दीदी.
का बरं? तिला तिला खाऊ देत ना तिचे तिचे.
पण ते
वेगवेगळे घेतलेत आपल्यासाठी,
पण मला आवडत नाही शेअर करायला.
सेपरेट घेतले तिच्यासाठी,
आणि माझ्यासाठी
तुझ्यासाठी सेपरेट.
Hi chicken nugget.
Yes.
Finally traffic point. चप्पू चप्पू. आता दीदीला दीदी खूप चप्पू दिसते.
तर आम्ही येऊन पोचलेलो आहोत आणि इथे आल्यानंतर ना तुम्हाला आम्ही दाखवतो इतकं सुंदर आहे सगळा निसर्ग. अगदी डोंगरांच्या कुशीमध्ये आलोय आम्ही. कसं वाटतंय मुलींनो?
हा scary.
<laughs> कारण सगळे Netherlands मध्ये कधी यांनी डोंगरच पाहिले नाहीत, हो की नाही?
There is water.
इथे केवढे मोठे मोठे डोंगर आहेत.
No, only in India we were. डोंगर and there cut uh, all पाणी.
हम्म आणि बघा किती सुंदर असा व्ह्यू आहे. गाडी इकडून आलेली आहे एक.
पाणी. If you fall down the mountain, freaking scary.
हम्म किती सुंदर आहे हे सगळं बघायला.
आता
तर आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत क्लॉटनमध्ये. आम्ही क्लॉटनमध्ये अपार्टमेंट बुक केलेली आहे आणि खूप छान असा व्ह्यू आहे, तो तुम्हाला आता दाखवते आणि सगळ्यांना भेटवते पण कसं झालं सगळ्यांचा प्रवास वगैरे.
आणि इथून व्ह्यू बघू शकते इथं.
Come look.
आणि आमच्या अपार्टमेंटमधून दिसणारा हा व्ह्यू.
हम्म.
इथे only bullet
<laughs> इथे खाली आहे ना असे बाकडे ठेवलेले आहेत आणि इथे तुम्ही बसू शकता मस्त. तर आपण उद्या जाणार आहोत, इथे जाऊन बसणार आहे. आणि ही आहे आमची अपार्टमेंट. इथं किचन आहे छोटंसं आपलं. किचनमध्ये सगळी कटलरी वगैरे दिलेली असते, डिशवॉशर, सगळ्या गोष्टी लागणाऱ्या, कॉफी मशीन आहे मेन, आणि ते सगळं डायनिंग टेबल. इथं आल्या आल्या श्रीमूचं आपलं चालू आहे. <laughs> चोकोमिल्क पिणं, येस.
चोकोमिल्क राहिलं.
चमचे आणि इथे.
हम्म.
I think त्यांच्याकडे
आणि जेव्हा आम्ही बुकिंग करत होतो तेव्हा हा व्ह्यू बघूनच आम्ही बुक केली ही अपार्टमेंट.
डॅडी, हे फुल कसलं आहे?
इकडे आल्यानंतर ना इथे बेड आहे,
हा, can open कर. जाऊ दे सर, मी सामान घेऊन येतो आता.
गरमी लागली तर फॅन दिलेली आहे, टी व्ही आहे, इथे छोटासा डेस्क आहे, जर वर्क करायचं असेल तर. इथे मुलींसाठी सोफा कम बेड, मस्त अशी कोझी.
हम्म. पाऊस येऊन गेला असं वाटतं इथं.
हां, पाऊस पण येऊन गेलाय.
हम्म.
कोझी अपार्टमेंट आहे छान आणि
हम्म.
हे पेंट केलं
इथे बसून ब्रेकफास्ट करायला उद्या खूप मस्त वाटेल, हो ना?
आहे, पेंट केले कोणतरी ईस्टरसाठी.
ओपन करून. हम्म.
Pallavi,
हां,
यायचं
हो. <laughs>
छान वाटतं.
येस.
एक चेअर पण दिली आहे.
कसं वाटतंय बाबा?
इथे पण एक चेअर आहे.
चेअर तिथे एक चेअर आहे. हम्म. छान वाटतं.
आई आई सगळं
हम्म. इथे मस्त बसून कॉफी वगैरे पिऊ शकतो आपण.
आई सगळं.
हम्म.
झालं का तुझं?
हा, हे.
काय करते तू? बास बास, आवाज करू नकोस खूप. ही आहे आमची अपार्टमेंट. इकडे या आतमध्ये. आणि इथून सुरू होतं किचन, डायनिंग एरिया
आणि हे कोणते पेंट?
आणि हा सुंदर असा व्ह्यू. हे आहे बाथरूम आणि टॉयलेट. इकडे शावर दिलेला आहे, सिंक आहे इथे आणि या साईडला दुसऱ्या साईडला टॉयलेट. ट्रिपचा पहिला दिवस आणि इतकं सुंदर नजारा आहे. आता तर ट्रिप सुरू झाली आहे आणि हाच किती सुंदर परिसर आहे इथेच, म्हणजे असं बसून राहावं वाटतंय. इथे आले आणि ते बाकडं बघितलं आम्ही, इथे बसून घेतलं, मन प्रसन्न झाले. आजची संध्याकाळ ही एकदम एकदम प्रसन्न अशी झाली. ही मस्त अशी वाहणारी नदी आणि तिच्या कडेने डोंगर आणि वसलेलं छोटंसं गाव आणि शांतता आहे. लोकांची गर्दी नाहीये, काही नाहीये. आपण फक्त बसून राहायचे आणि निसर्गाशी गप्पा मारायच्यात असं झालंय. तर तुमच्या बरोबर पण शेअर करते, तुम्हाला पण आवडेल हा नजारा.